नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. चला तर आज आज मी तुम्हाला आपल्याकडे काय आलं हे दाखवणार आहे. तर हे आपण पहा, गणेश महा गणेश मंडळासाठी लागणारे हे देणगीचं बुक आहे. हे बघा, हे शंभर पानाचं बुक आहे. तर हे देणगीसाठी लागणारा गणेश जे मंडळ आहेत त्यांना हे बुक लागतं, कारण लोकांकडून वर्गणी जमा करून किंवा देणगी जमा करून महा ग गणेश मूर्तीची स्थापना या ठिकाणी केली जाते. तर तर त्याच्यासाठी असे एक पावती बुक लागते, तर ते आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. तर ज्यांना घ्यायचे त्यांनी अवश्य या Sai Radium Dhoki M S E B समोर. बघा, अतिशय चांगल्या क्वालिटीचं बुक आहे. त्याच्यावर जे आपले जे महामंडळ आपलं जे गणेश मंडळ असेल त्याचं नाव ह्या ठिकाणी लिहायचं आहे आणि जे देणगी देणार आहेत त्यांचं नाव ह्या ठिकाणी लिहून त्यांची सही वगैरे घ्यायची. इथं जे जेवढी रक्कम देतील ते रकमेचा ते या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. बघा, बुक भरपूर आहेत, तर लवकरात लवकर त्वरा करा, संपर्क करा आणि हे बुक घेऊन आपल्या गणेश मूर्तीची स्थापना करू शकताय. तर हे देणगी पुस्तक आहे, देणगी बुक ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर या. Sai Radium Dhoki M S C B समोर आहे दुकान आपलं. तर ज जे कोणी हे व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी लवकरात लवकर येऊन हे देणगीचं बुक घेऊन जावं आणि आपली श्री गणेशाची स्थापना हर्षोल्लासात आनंदात करावी ही नम्र विनंती. त्यामुळे व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मी आपला आभारी आहे. तर या आणि लवकरात लवकर भेट द्या Sai Radium Dhoki M S C B समोर. धन्यवाद.